श्री केदारेश्वरा।
सुस्वागतम शिवभक्तजन हो, सुस्वागतम. नारायणचा आपणास सस्नेह नमस्कार. बारा ज्योतिर्लिंगांची यात्रा आपण करत करत अर्ध्याहून अधिक आपण यात्रा पूर्ण केलेली आहे आणि आता आपण पोहोचत आहोत केदारनाथ येथील यात्रेसाठी. बारा ज्योतिर्लिंगातील ही अकरावी यात्रा केदारनाथची शिवलिंग यात्रा. तेव्हा लगेच आपण पोहोचत आहोत. हे पहा, मंदिर आलेच जवळ. चला तर आपण मंदिरात जाऊन पोहोचूया आणि दर्शन घेऊया. या इथे हे केदारनाथाचे मंदिर अतिशय लोकप्रिय आहे आणि प्रसिद्ध आहे. भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी बर्फाळ प्रदेशात असलेले श्री केदारनाथ हे दिव्य ज्योतिर्लिंग अतिशय प्रसिद्ध आहे. दर्शन झाल्यावर सगळ्यांनी बाहेर यायचं आहे आणि आपण या केदारनाथाची कथा, गोष्ट, कहाणी आणि माहिती घेणार आहोत. सर्वांनी कृपया शांतपणे बाहेर येऊन बसायचं आहे. या ठिकाणी आपण केदारनाथाच्या यात्रेची माहिती घेऊया. हिमालयाच्या देवभूमीत असलेल्या या ज्योतिर्लिंगाचे दर्शन फक्त सहा महिनेच करता येते. हो रसिक हो बंधू आणि भगिनींनो, वैशाख ते अश्विन असे फक्त सहा महिनेच येथील तीर्थयात्रा करता येते. आणि कारण त्याचं आहे, इतर उरलेल्या सहा महिन्यात अतिशय थंडी आणि बर्फाचा पाऊस इथे पडत असतो आणि त्यामुळे मंदिर दर्शनासाठी बंद ठेवलेले असते. कार्तिक महिन्यात बर्फवृष्टी वाढल्यानंतर येथील मंदिरामध्ये तुपाचा दिवा लावतात आणि श्री केदारेश्वराचे जे भोग सिंह सिंहासन आहे हे भोग सिंहासन बाहेर आणून मंदिर बंद केले जाते. कार्तिक ते चैत्र असे सहा महिने श्री केदारनाथाचे वास्तव्य डोंगराच्या पायथ्याशी म्हणजे उर्वी मठात असते. या मठाचे नाव आहे उरवी. या मठामध्ये असते. वैशाखात बर्फ वितळू लागला की मग केदारनाथाचे मंदिर पुन्हा उघडले जाते. तेव्हा याची म्हणजेच या केदारनाथाच्या मंदिराची जा दारे जेव्हा उघडतात तेव्हा कार्तिक महिन्यात जो पेटवलेला नंदादीप असतो तो अखंड वैशाखात सुद्धा तेवत असलेला दिसतो.
दिव्य ज्योतीचे दर्शन करून भक्तजन स्वतःला धन्य मानतात. हरिद्वाराला भाविक मोक्ष देणारी मायापुरी मानतात. या हरिद्वारापासून पुढे ऋषिकेश, देवप्रयाग, रुद्रप्रयाग, सोनप्रयाग आणि त्रियुगी नारायण गौरीकुंड या मार्गाने केदारनाथाला जाता येते. यातील काही प्रवास वाहनाने तर काही प्रवास हा पायी केला जातो. नाही नव्हे नव्हे तो करावाच लागतो. हिमालयातील हा मार्ग अतिशय दुर्गम आणि खडतर आहे, पण पण आपल्या श्रद्धेच्या बळावर भाविक हा कठीण मार्ग पार करतात आणि अनेक संकटांवर संकटांवर मात करत करत केदारनाथाचे दर्शन घेतात. कठीण चढाईचा हा रस्ता भाविक काही भाविक घोड्यावर बसून तर कुणी कावडीत बसून तर कुणी डोलीमध्ये बसून हा प्रवास करतात. याबाबतची सोय येथे केलेली आहे. आराम करण्यासाठी मार्गामध्ये म्हणजे रस्त्यात ठिकठिकाणी मठ आहेत, धर्मशाळा आहेत, आश्रम सुद्धा आहेत. गौरीकुंड येथे पोहोचल्यानंतर भाविक तेथील कुंडामध्ये, जे कुंड आहे त्या कुंडामध्ये असलेल्या गरम पाण्यामध्ये स्नान करतात आणि मस्तक नसलेलं शिर शिर नसलेलं इथे गणपती आहे, या गणेशाचं दर्शन ते घेतात. गौरीकुंड श्री गणेशाचे जन्मस्थान मानले आहे. हे या ठिकाणी पार्वती पुत्र गणेशाला श्री शंकरांनी त्रिशूलाने मारून त्याचे मस्तक धडावेगळे केले होते आणि नंतर पार्वतीच्या आग्रहाखातर, पार्वतीच्या हट्टाखातर हत्तीचे मुख लावून त्या गणेशाला जिवंत केले गेले. गौरीकुंडापासून काही अंतरावरच उंच हिमशिखरांच्या या सानिध्यात मंदाकिनी नदीच्या पर्वतरांगांमध्ये भगवान शंकराचे दिव्य ज्योतिर्लिंग असलेल्या केदारनाथाचे हे दिव्य आणि भव्य मंदिर दिसून येते. हेच कैलास म्हणजेच भगवान शंकराचे आद्यस्थान, निवासस्थान मानले जाते. पण येथे शंकराचे शिवलिंग नाही किंवा त्याची मूर्ती सुद्धा नाही. हो, कारण फक्त एक त्रिकोणी आकाराचा उंचवट्यासारखा भाग तिथे आहे, बाकी तिथे शिवलिंग सुद्धा नाही, मूर्ती सुद्धा नाही. असे म्हणतात की तो महेशाचा, महेशाचा म्हणजे हेल्याचा पाठीचा भाग येथे आहे. ज्या ज्योतिर्लिंगाचा अशा आकाराबद्दलची, या ज्योतिर्लिंगाच्या आकाराबद्दल म्हणजे इथे ज्योतिर्लिंग या आकाराचं का आहे त्या संदर्भातली एक कथा, आश्चर्यजनक कथा सांगितली जाते आणि ती कथा अशी आहे. रसिक हो, लक्ष देऊन ऐका ही कथा. काय झालं की कौरव पांडवांच्या युद्धामध्ये त्यांच्या त्यांच्याकडून या म्हणजे कौरव पांडवांकडून आप्तस्वकीयांची हत्या झाली होती. त्या पापाचे प्रायश्चित्त घेण्यासाठी ते काशीला आले होते. पण पण त्यांना तेथे कळले की भगवान शंकर सध्या हिमालयातील कैलासावर गेलेले आहेत. पांडव काशीहून तसेच निघाले आणि हरिद्वारामार्गे हिमालय हिमालय हिमालयात पोहोचले. दुरूनच त्यांना भगवान शंकराचे दर्शन झाले, पण पांडवांना पाहून शिवशंकर तिथे अदृश्य झाले. पांडव म्हणाले,
देवा, आम्हाला आपल्या दर्शनाची इच्छा आहे. आम्ही तुम्हाला निश्चितच शोधून काढू. आपल्या दर्शनाने आमची सगळी पापे नष्ट होणार आहेत आणि तुम्ही जेथे अदृश्य झाला आहात ना, ते स्थान आता गुप्त काशी म्हणून ओळखले जाईल.
गुप्त काशी म्हणजेच रुद्रप्रयाग येथून पुढे जाऊन पांडव हिमालयातील कैलास आणि गौरीकुंड आदी भागामध्ये भटकत राहिले आणि भगवान शंकराला शोधत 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 फिरत राहिले. एवढ्यात नकुल आणि सहदेव सहदेवाला नर म्हैस म्हणजे हेला दिसला. त्याचे विचित्र रूप पाहून धर्मराज युधिष्ठिर म्हणाले,
देवानेच म्हणजे प्रत्यक्ष शिवशंकर भगवानांनीच हे हेल्याचे रूप घेतले आहे आणि ते आपली परीक्षा पाहत आहेत.
मग काय विचारता, गदाधारी भीम त्या हेल्याच्या मागे लागला. हेला पुढे भीम पाठीमागे, हेला पुढे भीम मागे, असा पाठलाग सुरू झाला. शेवटी भीम थकला, पण तो हेला काय त्याच्या हाती लागला नाही. शेवटी एका ठिकाणी तो भीमाला दिसलाच, पण भीमाने तो दिसताच क्षणी त्याच्यावर गदेने प्रहार केला व त्याला जखमी केले. त्यामुळे त्या हेल्याने जमिनीत तोंड खुपसले आणि बसून राहिला. नंतर भीमाने त्याचे शेपूट धरून त्याला ओढले. या ओढल्यामुळे, शेपूट ओढल्यामुळे त्या हेल्याचे मुख सरळ सरळ नेपाळात जाऊन पोहोचले आणि त्याचा पार्श्वभाग फक्त केदारधामातच राहिला. नेपाळात जे मुख पोहोचले त्याला पशुपतीनाथ म्हणून ओळखले जाते. भगवान महेशाच्या या पार्श्वभागातून एक दिव्य ज्योत प्रकट झाली. त्या ज्योतीमधून भगवान शंकर प्रकट झाले. पांडवांनी मनोभावी मनोभावे त्या भगवान शंकराला प्रणाम केले आणि त्याचे पूजन केले. शिवदर्शनाने पांडवांचे पापक्षालन झाले. तेव्हा भगवान शिवशंकर पांडवांना म्हणाले,
मी आता या त्रिकोणी आकारातच ज्योतिर्लिंग रूपात कायम इथे राहतो. केदारनाथाच्या दर्शनाने भाविक पवित्र होतील व त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील.
या परिसरात पांडवांच्या अनेक स्मृती जाग्या आहेत. पांडुराजा याच वनामध्ये मदगीसोबत मदगीसोबत विहार करताना मरण पावले. ते ठिकाण पांडुकेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. येथील आदिवासी पांडव नृत्य सादर करतात. ज्या शिखरावरून पांडवांनी स्वर्गरोहण केले होते ते ठिकाण स्वर्गरोहिणी म्हणून प्रसिद्ध आहे. धर्मराज युधिष्ठिर जेव्हा स्वर्गात जात होते तेव्हा त्यांचा एक अंगठा गळून पडला होता. येथे त्यांनी अंगठ्या एवढ्या शिवलिंगाची स्थापना केली होती. महिष रूप म्हणजे हेल्याचे रूप धारण केलेल्या घेतलेल्या शंकरावर गदेचा प्रहार केल्यामुळे भीमाला अतिशय पश्चाताप झाला होता. त्यामुळे तूप घेऊन त्या तुपाने तो शंकराची मालिश करू लागला आणि या गोष्टीची आठवण म्हणूनच आजही त्या त्रिकोणाकृती दिव्य ज्योतिर्लिंगाला म्हणजेच केदारनाथाला तूप चोळण्याची प्रथा आहे महाराजा. येथे भगवान शंकराच्या पूजेची हीच पद्धत आहे. पाण्याचा अभिषेक केला जात नाही किंवा बेलाचे पान किंवा फुलेही वाहिली जात नाहीत. फार पूर्वी नरनारायण नावाचे दोन ऋषी भद्रिकाश्रम येथे जाऊन पार्थिव शिवलिंगाचे पूजन करत असत. त्यावेळी भगवान शंकर तेथे प्रकट झाले आणि त्या शंकराने त्यांना वर मागा असे सांगितले. तेव्हा नरनारायण या ऋषींनी त्यांना प्रार्थना केली की आपण लोककल्याणार्थ येथेच निवास करावा. त्याला त्या विनंतीला मान देऊन महादेव त्या हिमाश्रित केदन नावाच्या स्थानावर ज्योती स्थिर झाले आणि त्यांचे नाव केदारेश्वर पडले. महाराजा, केदारेश्वराच्या दर्शनाने स्वप्नातही दुःख होत नाही. हो, पांडवांची सगळी दुःखे त्यांच्या दर्शनाने संपली. या ठिकाणी ज्योतिर्लिंग पूजेने प्राणीमात्राला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. येथे दानधर्म करणाऱ्याला सायुज्य मुक्ती मिळते आणि तो शंकराशी एकाकार होतो, एकरूप होतो. केदारनाथ मंदिराच्या पाठीमागे आद्य श्री शंकराचार्यांची समाधी आहे आणि दूर उंच ठिकाणी भृगुपत्तन म्हणजे भैरव उड्डाण या नावाचा एक भयानक डोंगर कडा आहे. तेथे पोहोचल्यासा पोहोचण्यासाठी साक्षात मृत्यूशी सामना करावा लागतो. मंदिरात आठ दिशांना अष्टतीर्थ आहेत. श्री केदारनाथाच्या दर्शनाला जाण्यास जाताना अतिशय कठीण आणि खडतर मार्गाने प्रवास करावा लागतो. पण मनात श्रद्धा असेल आणि मनात उर्मी असेल ना, तर चालण्याचे आणि थकवा येण्याचे जाणवत सुद्धा नाही. सर्व भाविकांच्या मुखातून फक्त जय केदारनाथ जय केदारनाथ याचा जयघोष चालू असतो. श्रीमद शंकराचार्यांनी म्हटलेच आहे, महाद्री पार्श्वेच तटे रमंतम संपूज्यपमानम सततम मनींद्रैः सुरासुरैर्य क्षमहो नगाघै केदारमशीम शिवमेरुमीडे. याचा अर्थ असा की महान हिमालय प्रदेशात राहणारे रमणारे ऋषीमुनी, देव, नग, यक्ष, सूर, नाग, महानाग आणि गंधर्वांकडून निरंतर निरंतर पूजल्या जाणाऱ्या श्री केदारनाथ महादेवाला माझे कोटी कोटी प्रणाम. तर शिवभक्तजन हो, असा हा केदार महिमा, केदारनाथाचा महिमा, केदारेश्वराची ही यात्रा आता येथे ही यात्रा संपन्न होत आहे. आपण आता ही केदारनाथाची यात्रा आपल्यास आवडली असेल तर शेअर करा, कॉमेंट्स करा, लाईक करा, है ना. आणि तुमच्या लाईकमुळे, तुमच्या प्रतिक्रियेमुळेच मला हे बळ मिळते की काहीतरी नवीन करावं. तेव्हा पुन्हा एकदा आपणास नम्र विनंती, आवडल्यास प्रतिक्रिया द्या आणि आता भेटूया पुढच्या यात्रेच्या वेळेस. तोपर्यंत नारायणला नमस्कार द्या, निरोप द्या. धन्यवाद. जय केदारेश्वर, जय केदारेश्वर.
श्री केदारेश्वराय नमः.